नमस्कार मंडळी, मी शीतल, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल Chatpatit Veg Cornerमध्ये. आज आपण गाजराचा अगदी लसलशीत पारंपरिक पद्धतीचा गाजरचा हलवा कसा करायचा ते पाहणार आहोत. पण या ठिकाणी आपण दूध न वापरता हा हलवा तयार केला आहे, पण तरीही पारंपरिक चवीचा हा हलवा तयार होणार आहे. अगदी झटपट तयार होणारा हा हलवा आहे. दूध जास्त आपण जर वापरलं तर दूध आटवण्यासाठी खूप जास्त वेळ जातो, पण हा हलवा अगदी झटपट पंधरा मिनिटात तयार होतो आणि चवीला अतिशय अप्रतिम लागतो. तर या ठिकाणी एक किलोच्या प्रमाणात मी हलवा तयार केलेला आहे. तर या ठिकाणी आपण एक किलो गाजरं घेतलेली आहे आणि गाजरं निवडताना थोडीशी जाडसर आणि लाल कलरमध्ये निवडायची, जेणेकरून हलव्याला चव छान येईल. गाजर व्यवस्थित या पद्धतीने सालं काढून घ्यायची आणि सर्व गाजरांची सालं काढून झाली की ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर पुसून घ्यायची, कोरडी करायची, नंतर आपण त्याचा किस करायला घ्यायचा आहे. हे बघा, या पद्धतीने ही व्यवस्थित सालं काढून झालेली आहे आणि धुवून व्यवस्थित मी पुसून घेतली आहे. तर किस करताना खूप जास्त जाड आणि खूप जास्त बारीक किसू नका, मध्यम आकाराचा किस आपण या ठिकाणी करून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने मी हा किस करून घेते आहे. खूप जास्त जर जाड किस केला तर हलवा शिजायला वेळ लागतो आणि कचकच लागतो आणि खूपच बारीक जर आपण किस केला तर गिजगिज लागतो. तर या पद्धतीने आपण हा किस करून घ्यायचा आहे. आता ह्याच पद्धतीने सर्व गाजरांचा आपण किस करून घेणार आहोत. तर गाजर जास्त मोठं असलं तर असे दोन भाग करून गाजर किसून घ्यायचं आणि किसताना बारीक भाग पहिले किसायचा आणि मोठा भाग हातात पकडायचा, म्हणजे गाजर किसताना हाताला लागत नाही. तर ही एक ट्रिक तुम्ही जरूर वापरून बघा. तर गाजर आपला किसून झालेलं आहे. तर एका कढईमध्ये एक चमचाभर मी तूप घालते आणि तूप घातल्यावरती हे वितळलेलं तूप कढईमध्ये व्यवस्थित सगळीकडनं पसरवून घ्या, म्हणजे यामध्ये आपण जेव्हा किस घालू तेव्हा हा किस या कढईमध्ये लागणार नाही. तर आता सगळ्यात आधी आपण थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेत, काजू आणि बदामाचे दोन दोन काप केलेत आणि थोडेसे मनुके घेतलेले आहेत. तर हे एक चमचा तुपामध्ये छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर थोडंसं तूप आपण गरम होऊ द्यायचं, त्यामध्ये हे ड्रायफ्रूट्स घालायचे आणि एकसारखं याला परतू द्यायचं आणि मस्त थोडा गुलाबी रंग येईपर्यंत आपण हे ड्रायफ्रूट्स या तुपामध्ये भाजून घ्यायचे आहेत. छान असे खमंग भाजले गेले की याची चव हलव्यामध्ये अगदी अप्रतिम लागते. हे पहा, या पद्धतीने एकसारखं याला चाळत राहायचं आहे आणि व्यवस्थित हे भाजून घ्यायचे आहे. बघा, बेदाणे म्हणजेच मनुका अगदी छान टम्म फुगले आहेत. एक चमचा तुपातच हे छान असे फ्राय झालेले आहेत. आता हे एका प्लेटमध्ये आपण काढून घ्यायचे आहेत. हे बघा, मस्त असे गुलाबी रंगावर काजू बदाम आणि बेदाणे आपले भाजून झालेले आहेत. आता एवढ्याच तुपामध्ये आपण जो गाजराचा किस केलेला आहे तो यामध्ये आपण भाजून घ्यायचा आहे. तर हा किस आपण पूर्ण कढईमध्ये घालून घ्यायचा आहे. हे बघा, एक किलो गाजराचा हा किस आहे आणि कढईमध्ये अगदी भरभरून तो दिसतो आहे. आता जसं जसं आपण याला भाजत जाऊ हा छान मऊ पडेल आणि याचा आकार कमी होईल. हे बघा, तुपामध्ये याला सगळं खालीवर करून व्यवस्थित आपण ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून छान सगळीकडनं तूप त्याला कोट होईल आणि छान असा हा किस भाजला जाईल. हे पहा, या पद्धतीने आपण याला छान एकसारखं ढवळून घ्यायचं आहे आणि एखाद मिनिटभर आपण याला ढवळून झालं की त्यावरती एक झाकण ठेवायचं आणि पुढचे एक ते दोन मिनटं वाफ भरवून घ्यायची आहे आणि गॅस हा मध्यम ठेवायचा आहे. खूप फुल गॅसवरती याला वाफ भरू नका, नाही तर किस खाली लागू शकतो. आता एक ते दोन मिनिटानंतर आपण ताट काढून घ्यायचं आहे झाकलेलं आणि परत याला चाळून घ्यायचं आहे.
हे बघा, या पद्धतीने याचा आकार तुम्ही बघू शकतात कमी झालेला आहे आणि अगदी कलरही त्याचा बदलला आहे, अगदी छान असा डार्क कलर याचा झालेला आहे. तर याच पद्धतीने आपल्याला हे गाजर वाफेवरती मऊ करून घ्यायचं आहे. हे बघा, आता परत पुढचे दोन मिनटं आपण हे झाकण ठेवून याला छान अशी वाफ भरून घ्यायची, जेणेकरून हा किस मऊ पडेल आणि आपला हलवा छान असा मऊसूत तयार होईल. हे बघा, अगदी सुंदर आपला हा दोन मिनटं परत आपण याला वाफ भरून घेतलेली आहे आणि हा किस पहा तुम्ही, कढई आपली भरलेली होती जेव्हा आपण घातला तेव्हा, आणि वाफ भरल्यानंतर अगदी मस्त अर्धी कढई झालेली आहे आणि हा किस छान असा मऊ झालेला आहे, छान असं मॉइश्चर याला सुटलेलं आहे. आता चार मिनिटानंतर छान हा किस मऊसूत पडलेला आहे आणि आता ह्या स्टेजवरती आपण साय घालणार आहोत दुधावरची. तर पाऊण कप एवढी ही साय मी या ठिकाणी घेतलेली आहे. तीन दिवसाची दुधावरची ही साय आहे. मी म्हशीचं दूध रोज घेत असते एक लिटर, तर तीन दिवस ही साय मी साठवून ठेवली होती आणि ती साय मी यामध्ये घालणार आहे. या साईमुळे याला छान असं टेक्स्चर येईल, मऊपणा येईल आणि अगदी क्रीमी असा हा हलवा तयार होईल. साय घातल्यामुळे याचं स्वतःचं याला तूप सुटणार आहे, शिवाय यात जी मलई असते त्याला थोडंसं खव्यासारखं टेक्स्चर येणार आहे. तर ह्याला ह्या साईमध्ये छान असं परतवून घ्यायचं आहे. परतवून परतवून ही साय यामध्ये छान अशी विरघळवून घ्यायची आहे. ही दुधावरची साय ह्या गाजराच्या किसामध्ये मिक्स होण्यासाठी अगदी अर्धा मिनिटाचा वेळ लागतो. म्हणजे चार मिनिटं गाजर आपण छान वाफवून घेतलं, त्यानंतर अर्धा मिनिटामध्येच आपली ही साय ह्या किसामध्ये व्यवस्थित मिक्स झालेली आहे. आता हे आपल्याला एकसारखं ढवळत राहायचं आहे. गॅस हा मध्यमच ठेवायचा, फुल ठेवायचा नाही. छान अशी मिक्स झाल्यानंतर एक ते दीड मिनिटानंतर आपण यामध्ये साखर घालणार आहोत. तर एक कप भर मी या ठिकाणी साखर घातली आहे. वजनी प्रमाण जर म्हणाल तर एक किलो गाजरांसाठी या ठिकाणी मी सव्वाशे ग्रॅम साखर टाकलेली आहे. तर तुम्हाला साखरेचा प्रमाण कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी करू शकतात. तर साखर घालून झाल्यावर परत आपण याला छान एकसारखं हलवत राहायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे आणि छान साखर मेल्ट झाली की याला थोडासा सैलसरपणा येणार आहे. या मिश्रणामध्ये साखर मेल्ट होण्यासाठी दोन मिनिटाचा वेळ लागतो आणि दोन मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकतात या ठिकाणी साखर पूर्णपणे मेल्ट झालेली आहे आणि छान असा सैलसरपणा याला आलेला आहे. थोडंसं मध्यम आचेवरती हे परतत राहायचं आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये जायफळ वेलचीची पावडर घातलेली आहे. आता ही पण यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आणि ह्या स्टेजनंतर आपण यावर झाकण ठेवायचं नाही. पुढचे पाच ते सात मिनिटं छान एकसारखं याला ढवळत राहायचं आहे आणि ह्या हलव्यातलं जे मॉइश्चर आहे ते कमी करून घ्यायचं आहे. हे बघा, एक सात मिनिटानंतर आपला हलवा तुम्ही पाहू शकतात अगदी लसलशीत मस्त कलरवरती अगदी खमंग असा तयार झालेला आहे. चवीला तर अतिशय अप्रतिम असा तयार झालेला आहे. आता या स्टेजवरती आपण यामध्ये दूध पावडर ॲड करणार आहोत. तर दूध पावडर घालणं टोटली ऑप्शनल आहे, तुमच्याकडे जर नसेल तुम्ही नाही घातली तरी चालेल. तर या ठिकाणी मी दोन मोठे चमचे दूध पावडर घातली आहे. आता यामध्ये ही दूध पावडर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि गॅस हा मध्यम ठेवायचा आहे. फुल गॅसवरती आता आपण हा हलवा परतवायचा नाही आहे. हे बघा, एक ते दोन मिनटं छान परत आपण याला परतवून घेतल्यानंतर यामध्ये काजू बदामाचे जे काप आपण फ्राय करून घेतले होते ते घालायचे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, पुढचे एक ते दोन मिनटं छान याला एकसारखं ढवळत राहायचं आणि आपला हा हलवा रेडी झालेला आहे. अगदी लसलशीत आपला हा गाजराचा हलवा तयार झाला आहे. गॅस मी बंद केलेला आहे. थोडंसं सेट करून त्यावरती मी काजू बदामाचे काप घालून याला सजवून घेतलं आहे.
आणि आता याला मी प्लेटमध्ये सर्व करते आहे. हे बघा, अगदी लसलशीत मस्त असा हा गाजराचा हलवा तयार झाला आहे. गाजराचा हलवा खायला कोणाला गरम आवडतो किंवा कोणाला थंड आणि छान असं बर्फी तयार केलेला हलवा आवडतो. या ठिकाणी गरमागरम हा हलवा आपण तयार करून झालेला आहे. आणि जर तुम्हाला बर्फीसारखा किंवा थंड हलवा आवडत असेल तर एखाद्या ट्रेमध्ये याला सेट करून घ्यायचं, थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवायचं आणि मस्त याची बर्फीसारखे तुकडे करून तुम्ही हे सर्व करू शकता. हे पहा, या ठिकाणी मी एका ट्रेमध्ये याला छान सेट करून घेतले, वरतून काजू बदामाचे काप घातलेले आहेत आणि एक अर्धा तास या हलव्याला मी छान असं थंड होऊ दिलेलं आहे. अगदी मस्त बर्फीसारखा त्याचा तुकडा पडलेला आहे. तुम्हाला अगदीच गार हलवा आवडत असेल, बर्फीचा तुकडा होईल इतपत याचं टेक्स्चर हवं असेल तर तुम्ही याला अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवून नंतर त्याचे काप करून सर्व केलं तरी चालेल. तुम्ही पाहू शकतात अगदी सुंदर असं हलव्याचं टेक्स्चर तयार झालेलं आहे. तर हा हलवा आपण दुधाचा वापर न करता दुधावरची जी साय असते त्या साईचा वापर करून तयार केलेला आहे, तरीसुद्धा हा अतिशय पारंपरिक पद्धतीचा छान चवीचा तयार झाला आहे. तसा दिसायला हा सुंदर आहे, तसा टेस्टमध्ये अगदी बेस्ट असा हा गाजराचा हलवा तयार झालेला आहे. या ठिकाणी साय वापरल्यामुळे गाजराचा हलवा आपल्याला शिजवण्यासाठी खूप जास्त वेळ लागलेला नाहीये. बऱ्याचदा दूध वापरल्यामुळे गाजराचा हलवा शिजण्यासाठी अर्धा ते एक तास लागतो, कारण दूध आटण्यासाठी वेळ जातो. तर साय वापरल्यामुळे आपला हलवा झटपट पंधरा मिनिटात तयार झालेला आहे. तर ह्या गाजराच्या हलव्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.